नमस्कार मित्रांनो, स्त्रिया पुरुषासोबत सहवास करण्यापूर्वी अनेक प्रकारचे इशारे देत असतात, परंतु ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की इशारे कशा प्रकारचे असतात आणि पुरुष या इशाऱ्यांना समजू शकतात की नाही. मित्रांनो, आचार्य चाणक्य सांगतात, स्त्रिया पुरुषाशी संबंध प्रस्थापित करते वेळी असे काही विचित्र इशारे करतात, जसं की डोळ्यात डोळे घालून इशाऱ्याने बोलणे मित्रांनो, किंवा आपल्या केसांशी खेळत असतात. तर अशा स्त्री तुम्हाला पसंत करते किंवा तुमच्यासोबत तिचा सह तुमचा सहवास तिला हवा असतो. मित्रांनो, जास्त तर वेळा स्त्रिया पुरुषांच्या डोळ्यात डोळे घालून नजरेला नजर देऊन इशाऱ्याने खूप काही सांगूनही जातात. मित्रांनो, आचार्य चाणक्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला पसंत करू लागते त्यावेळी स्त्री इशाऱ्याने आपल्या मनातील गोष्ट समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. पुरुषांच्या बाबतीत परिस्थिती उलट असते. पुरुष आपले प्रेम उघडपणे बोलून टाकतात, परंतु स्त्रिया उघडपणे बोलत नाहीत, तर त्या इशाऱ्यांमध्ये आपल्या भावना समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचा त्या प्रयत्न करतात. एखादी स्त्री बोलता बोलता तुमच्या जवळ येत असेल आणि तुम्हाला स्पर्श करत असेल तुम्हाला स्पर्श करत असेल तर समजून जा की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. जेव्हा महिलांना सहवास करण्याची इच्छा असते तेव्हा महिला जोरजोराने तुमच्याजवळ येऊन श्वास घेते आणि दाखवण्याचा प्रयत्न करते की ती सहवास करण्याच्या इच्छित आहे. प्रत्येक महिला आपल्या जोडीदाराशी ही गोष्ट स्पष्ट बोलून दाखवत नाहीत, पण इशाऱ्यांमध्ये सांगितलेल्या गोष्टी जोडीदाराला समजून घ्यायला हव्यात. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात आणि तुमचा जोडीदार तुमच्या जवळ येऊन जोरजोरात श्वास घेऊ लागला तर त्याच्या मनातील इच्छा तुम्ही ओळखायला हवी. आचार्य चाणक्य सांगतात की काही महिला अशा असतात ज्या आपल्या ओठांना चावून मनातील इच्छा आपल्या जोडीदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, असे ती सांगण्याचा प्रयत्न करते की ती सहवास करू इच्छित आहे. एखादी स्त्री एखाद्या पुरुषाकडे पाहून आपल्या हा आपला हात पायांना पुन्हा पुन्हा स्पर्श करते, असं करत असेल तर समजून जा ती स्त्री तुमच्यासोबत सहवास करू इच्छित आहे आणि ती संकेत देत आहे. बऱ्याच महिला आपल्या मानेवरून हात फिरवतात, आपल्या जोडीदाराला त्यांच्या त्यांच्यासोबत सहवास प्रस्थापित करण्याचा संकेत देत असतात. व्यक्तींच्या दुसऱ्या व्यक्तीसोबत गाठीभेटी होत असतात ही गोष्ट सामान्य आहे, परंतु एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला मिठी मारून जर स्वतःचे डोळे बंद करून घेत असेल तर अशी स्त्री स्वतःला तुमच्या स्वाधीन करू इच्छित आहे. महिला चांगल्या प्रकारे प्रकारे ओळखून असतात पुरुषांना कुठल्या प्रकारचे इशारे द्यावेत, कुठल्या प्रकारचे देणे चांगले असते. तुम्ही कधी ह्या संकेतांना चुकीचं समजू नका, कारण हे इशारे प्रत्येक महिलेवर मित्रांनो लागू होतातच असे नाही. महिलांना इशाऱ्यांना विचारपूर्वक समजून घेणे देखील गरजेचं आहे, पार्श्वभूमी तपासणं गरजेचं असतं. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि असं चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना अगदी मी कळकळीची विनंती करते. धन्यवाद.